आपल्या अनुयायांच्या मागे फरफटत जातो तो नेता नसतो. नावडता निर्णय आपल्या अनुयायांच्या गळी उतरवू शकतो तो नेता असतो. ज्याने संपूर्ण नॉर्थ आफ्रिका जिंकला त्याला डेझर्ट फॉक्स म्हणायचे. आणि त्याचं एक युद्धशास्त्रावर फार सुंदर वाक्य आहे, offence is a best defence. म्हणजे लढाई शत्रूच्या प्रांतात झाली पाहिजे, सैनिक त्यांचेही मरणार आपलेही मरणार, पण नुकसान प्रॉपर्टीचं त्यांचं होतं. ही सगळी लढाई देवेंद्रला बोकांडी मारली गेली. त्याने लढाई कुठे नेली आहे बघा ना, राष्ट्रवादी आणि शिवसेनेत लढाई नेली. एकशे पाच आमदार असताना एक तेरा महिने झाले ते सरकार येऊन, त्यांचे जे काय दहा मंत्री आहेत ते मंत्री वाढत नाहीत म्हणून तक्रार नाही आहे त्या आमदारांमध्ये, पण ज्यांचे चाळीस आणि पस्तीस आहेत त्यांना अजून मंत्रिपदं पाहिजेत म्हणून तक्रार आहे. नेतृत्व गुणाची ही सगळ्यात मोठी साक्ष असते.